नमस्कार. आज चौदा मे, चौदा मेच्या घटना, जन्म, मृत्यू. आजच्या महत्त्वाच्या घटना. चौदा मे सतराशे शहाण्णव, इंग्लंडच्या ग्लुस्टर घराण्यातील बर्कले येथील जेम्स फिलिप या आठ वर्षाच्या मुलाला जगातील पहिली देवीची लस देण्यात आली. चौदा मे एकोणीसशे चाळीस, दुसरे महायुद्ध, हॉलंडने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. चौदा मे एकोणीसशे पंचावन्न, Soviet Russia, Albania, Bulgaria, Czechoslovakia, Hungary, Poland, Romania आणि पूर्व जर्मनी या कम्युनिस्ट राष्ट्रांचा वीस वर्षाचा परस्पर सौ संरक्षणासाठीचा वार्स करार पोलंडमधील वार्स येथे झाला. चौदा मे एकोणीसशे साठ, एअर इंडियाची मुंबई न्यूयॉर्क विमानसेवा सुरू झाली. चौदा मे एकोणीसशे त्रेसष्ट, कुवेतचा संयुक्त राष्ट्रसंघात प्रवेश. चौदा मे एकोणीसशे पासष्ट, चीनने सकाळी साडेसात वाजता भारतीय वेळ आपल्या दुसऱ्या अणुबॉम्बची यशस्वी स्फोट केला. चौदा मे एकोणीसशे सत्त्याण्णव, देशातील सर आणि महाराष्ट्रातील पहिली महिला सहकारी साखर कारखान्याची सहकार आयुक्त कार्यालयात सहकार कायदा कलम चार खाली नोंदणी झाली. इंदिरा गांधी भारतीय महिला विकास सहकारी साखर कारखाना असे त्याचे नाव आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. चौदा मे एकोणीसशे सात, फील्ड मार्शल आणि पाकिस्तानचे दुसरे राष्ट्राध्यक्ष आयुब खान यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर. चौदा मे एकोणीसशे नऊ, विनोद सम्राट, कलागौरव पुरस्कार, चित्रभूषण पुरस्कार व बालगंधर्व पुरस्कारांनी सन्मानित वसंत शिंदे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव. चौदा मे एकोणीसशे तेवीस, दिग्दर्शक मृणाल सेन यांचा जन्म. चौदा मे एकोणीसशे सव्वीस, आनंदग्रामच्या संस्थापिका व थोर समाजसेविका डॉक्टर इंदुमती पटवर्धन यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू आठ फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव. चौदा मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, भारतीय संगणकशास्त्रज्ञ प्रणव मिश्रा यांचा जन्म. चौदा मे एकोणीसशे नव्वद, फेसबुकचे सहसंस्थापक मार्क झकरबर्ग झकरबर्ग यांचा जन्म. चौदा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, रसनाच्या जाहिरातील बाल कलाकार तरुणी सचदेव यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चौदा मे दोन हजार बारा. चौदा मे सोळाशे त्रेचाळीस फ्रान्सचा राजा तेरावा लुई यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्ता सत्तावीस सप्टेंबर सोळाशे एक. चौदा मे एकोणीसशे तेवीस कायदेपंडित समाजसुधारक सर नारायण गणेश चंदावरकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन डिसेंबर अठराशे पंचावन्न, होन्नावर, उत्तर कन्नड, कर्नाटक. चौदा मे एकोणीसशे त्रेसष्ट भाषाशास्त्रज्ञ, जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, घटना समितीचे सदस्य, राज्यसभा खासदार डॉक्टर रघुवीरा यांचे मोटार अपघातात निधन. तर त्यांचा जन्म तीस डिसेंबर. चौदा मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नाटककार व लेखक जगदीशचंद्र माथुर यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा जुलै एकोणीसशे सतरा. चौदा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हॉल हॉलिवूडमधील अभिनेते व गायक फ्रँक सिनात्रा यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे पंधरा. चौदा मे दोन हजार बारा रसनाच्या जाहिरातील बार जाहिरातीतील बालकलाकार तरुणी सचदेव यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. चौदा मे दोन हजार तेरा भारतीय लेखक असगर अली इंजिनियर यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे एकोणचाळीस. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.